नमस्कार मित्र हो, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेऊन आपल्या समोर आलेले आहे. तर इन्फॉर्मेशन आहे दूध अनुदानाच्या संदर्भातील. तर शेतकऱ्यांनो, हे कराल तरच मिळेल दूध अनुदान, हा या टॉपिकवरती आपण आज पाहणार आहोत. काय प्रोसिजर आहे, काय करावं लागेल अनुदानासाठी, ते आपण डिटेल्स पाहणार आहोत. तर शासनाकडून घोषित करण्यात आलेल्या प्रति लिटर 5 अनुदान प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या पशुधनाची माहिती संबंधित दूध संघ तसेच दूध संस्था यांना जमा करायची आहे. ती कोणत्या फॉर्मॅटमध्ये करायची आहे, कशी करायची आहे, याचं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करून ठेवा, जेणेकरून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ आपल्याला मिळेल. चला तर पाहूया संपूर्ण डिटेल. शासनाने प्रति लिटर 5 रुपये अनुदान थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. सदर अनुदान लाभ घेण्यासाठी दूध उत्पादक सभासद संस्थेस पुरवठा करीत असलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून खालील सर्व कागदपत्रांची पूर्तता दूध संकलन केंद्र चालक म्हणजेच BMC किंवा MCC चालक यांनी करून घेऊन संघात सादर करायचे आहे. तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांचे नाव तसेच बँकेचे नाव, आधार कार्डशी लिंक असलेले जे खातं अकाउंट आहे ते अकाउंटचे डिटेल्स, त्याचबरोबर खाते क्रमांक, IFSC code याची संपूर्ण माहिती सोबत बँक खाते धनादेशाची छायांकित प्रत देखील एक द्यावी लागेल. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पशुधनाची संख्या किती आहे ते द्यावे लागेल. त्याचबरोबर आधार कार्डशी लिंक असलेल्या पशुधन संख्यापैकी इयर टॅगिंग असलेल्या टोटल पशुधन किती आहेत ती संख्या द्यावी लागेल. त्याचबरोबर पशुधन संख्यापैकी इयर टॅगिंग न केलेल्या पशुधन संख्येची नोंद नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात नोंद करून इयर टॅगिंग करून घेण्याची दूध उत्पादकांना सूचना करण्यात येत आहे. तसेच योजनेस सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडील दुधाळ जनावरांची नोंदणी इयर टॅग मीन्स महाराष्ट्र राज्यात INAPH Bharat पशुधन पोर्टलवरती असणे बंधनकारक राहील. अशाच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. लक्षात येऊन ऐका, शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याशी पशुधनाशी INAPH Bharat पशुधन पोर्टलवरती नोंदणी करण्यात आलेले असावे. त्यासाठीचा माहिती देण्यासाठीचा जो नमुना आहे तो याप्रमाणे असणार आहे. असं इथे तुम्हाला संस्थेचे नाव, ज्या ज्या संस्थेमध्ये दूध घालत आहे त्या संस्थेचे नाव इथं द्यायचं आहे. इथं अनुक्रमांक द्यायचा आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचे इथं नाव पूर्ण असणारे, त्यानंतर आधार कार्ड नंबर, संस्थेत दूध व किती लिटर दूध डेली जाते याचे डिटेल्स, बँकेचे नाव, बँकेचा शाखा, खाते क्रमांक, IFSC code, एकूण पशुसंख्या आणि इयर टॅगिंग नंबर. जितके पशुधन असतील तेवढे तुम्हाला 1, 2, 3 असे लिस्ट आउट करायचे आहे. तर संस्थेने सभासद असलेल्या किंवा संस्थेत दूध <laughs> पुरवठा करत असलेल्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यास संपर्क करण्याबाबत सूचना करण्यात आलेली आहे. तसेच आपल्या आधार कार्डसोबत त्यांच्याकडील उपलब्ध पशुधन संख्या, इयर टॅगिंग क्रमांकाची नोंद घेऊन वरील तक्त्यात माहिती संघात सादर करावी. उपरोक्त माहिती प्राप्त न झाल्यास शासनाने अनुदान प्राप्त होणार नाही <coughs> याची कल्पना दूध उत्पादक शेतकऱ्यांनी अवगत करून घ्यावी. शासन स्तरावरून येणाऱ्या सूचना आवश्यकतेनुसार आपणास वेळोवेळी कळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.